राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
आंग्रे कुटुंबात गौराई महोत्सवात महिलांचा उत्साह व आनंदोत्सव. बाबाजी पांडू आंग्रे पंजोबा, मोतीराम बाबाजी आंग्रे आजोबा यांच्या पुण्याईने वडिलोपार्जित परंपरेनुसार आंग्रे कुटुंबियांमध्ये एक गणपती एक गौराई सण माजी सरपंच rameswar angre यांच्या करंजाडे येथील घरी सर्व आंग्रे कुटुंबांनी एकत्र येत सोमवार रोजी गणेशोत्सवासोबत गौराई सणाचाही आनंद घेतला. गणेशोत्सव व गौराई महोत्सव पारंपरिक पद्धतीने व उत्साहात साजरा करण्यात आला. महिलांनी मोठ्या श्रद्धा व भक्तिभावाने गौराईचे आगमन करून सामूहिक पूजा अर्चा केली. सणाच्या निमित्ताने घरात मंगलमय वातावरण नांदले. महिलांनी पारंपरिक वेशभूषेत साज शृंगार करून महिलांच्या कलागुणांना वाव देत उत्साह अधिकच रंगतदार झाला. लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांनी भक्तिभावात मनमोकळ्या आनंदी वातावरणात महोत्सवाचा आस्वाद घेतला. गौराई महोत्सवाच्या निमित्ताने महिलांमध्ये एकोपा उत्सवाचे महत्त्व अधोरेखित केले. संपूर्ण घरात उत्साह, भक्तिभाव आणि आनंदाचे वातावरण असल्यामुळे हा गौराई महोत्सव आंग्रे कुटुंबांसाठी अविस्मरणीय व संस्मरणीय ठरला.
आंग्रे परिवारात गणेश उत्सवासोबत गौराईचं आगमन झालेलं आहे. अतिशय महिलांचा या ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद आणि आनंद पाहायला मिळतोय. काय भावना व्यक्त करा?
नमस्ते. आंग्रे कुटुंबियातर्फे मी पूनम तुमचं इथे मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हाला गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. या सणाबद्दल सांगायचं म्हणजे की गौरी पूजन हा जो सण आहे हा आपल्या हिंदू संस्कृतीतला खूप महत्त्वाचा सण आहे आणि गणेशोत्सवाच्या दरम्यान हा सण साजरा केला जातो. या दिवशी गौरी देवीचे आगमन करून तिला नवीन वस्त्र, नवीन अलंकार तिला प्रदान केले जातात आणि सर्व स्त्रिया एकत्रित येऊन तिचे आगमन करतात, तिला नैवेद्य दाखवतात, नैवेद्य अर्पण करतात, तिचे जवळ लाड केले जातात. जशी माहेरी मुलगी येते त्याप्रमाणे तिचे लाड केले जातात, तिला तिच्या आवडीचे पदार्थ तिला अर्पण केले जातात. आणि ह्याचं मुख्य उद्दिष्ट म्हणजे की हा सण साजरा करण्यामागे एकतर हे स्त्री शक्तीचं प्रतीक आहे आणि स्त्री कशी इथे आपली समृद्ध आहे, आरोग्याचं सगळ्यांची काळजी घेते याचं हे प्रतीक आहे. तर याचप्रमाणे आम्ही गौरी देवीचे आगमन करून इथे हा सण साजरा करत आहोत आणि सगळ्यांना गौरी देवीच्या शुभेच्छा.
काय भावना व्यक्त कराल ह्या आंग्रे परिवारात?
खूप छान वाटतंय. जवळजवळ 100 वर्ष मला वाटतं होऊन गेली आहेत की आम्ही हा सण म्हणजे या कुटुंबात पिढ्यानपिढ्या साजरा केला जातोय. त्यामुळे खूप छान वाटतंय आणि एकत्रित येऊन आणखी छान वाटतं की आत्ताच्या सुद्धा याच्यामध्ये सगळ्या स्त्रिया एकत्रित येऊन स्वतःची कामं म्हणजे करून खूप उत्साहाने इथे येऊन हा सण साजरा करतात, त्याबद्दल खूप छान वाटतंय.
तुम्ही समाजाला काय
समाजाला हाच संदेश देणार की ह्या आत्ताच्या पिढीमध्ये सुद्धा एकत्रित कसं आलं पाहिजे आणि कसा सण आपल्या परंपरेने साजरा केला पाहिजे, तर हा संदेश इथे देण्यात मला जरा छान वाटेल.
महिला सबलीकरणाच्या अनुषंगाने महिलांना काय संबोधित कराल?
महिलांना हेच संबोधित करेल की तुम्ही स्वतःसाठी उभे राहा, तुमचे स्वतःचं प्रत्येकाचे मत आहे ते मांडायला शिका आणि स्वतःच्या ज्या इच्छा आहेत, ज्या काही गोष्टीमुळे आपण नाही करू शकत, तर त्या तुम्ही पूर्ण तुमच्या ज्या भावना आहेत त्या व्यक्त होऊन तुम्ही त्या गोष्टी पूर्ण करण्याच्या मागे, तुम्ही नवीन गोष्टी शिकण्याच्या मागे, तुम्ही जसं आपण घर सांभाळतो तसंच आपण आपल्या प्रायोरिटीज सांभाळून सुद्धा आपण आपल्या स्वतःसाठी वेळ काढून आपल्या स्वतःच्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण केल्या पाहिजेत.
आंग्रे. आम्ही जसं कुटुंब आंग्रे परिवार जसं गणपतीच्या सणाला एकत्र येऊन सण साजरा करतो, गौराईची पूजा करतो, तिला अर्चना करतो, तसंच तुम्ही देखील संपूर्ण परिवारासहित हे असे उत्सव साजरे केले पाहिजेत असंच मला वाटतं. आणि खूप आनंदाने आम्ही हे सण साजरे करतो. सगळ्यांनी असंच एकत्र यावं, कुटुंबाने एकत्र यावं, मज्जा करावी. सर्वांनी आमच्या इथे आंग्रे परिवाराच्या खुशीत सामील होऊन आमच्याकडे दर्शनाला यावे, गौराईचं दर्शन घ्यावं, हीच माझी विनंती. नमस्कार.